नमस्कार मित्रांनो, आजचं ट्रेडिंग सेशन बघितलं, niftyने चांगलाच धप्पा दिलेला आहे. ॲक्च्युली शुक्रवारपासून कन्सॉलिडेशन झोनमध्ये ट्रेड करत होतं आणि आज गॅपअप ओपन तर झालं, पण वरती एकशे चाळीसच्या वरती बेचाळीसच्या वरती होल्ड करू शकली नाही. त्याचं एकच कारण की ऑप्शन रायटर्स मंथली एक्सपायरीच्या तोंडावरती, म्हणजे उद्या मंथली एक्सपायरी आहे. आज आपण बघतोय की आज मार्केटमध्ये काय घडलं आहे. तर ऑप्शन रायटर्समुळे आज मार्केटला वरती जाता आलं नाही. nifty असेल, बँक निफ्टी असेल, आणि आणखीन एक त्यात भर पडली nifty खाली येण्याचं आणखीन एक कारण की स्मॉल कॅप इंडेक्स आणि मिड कॅप इंडेक्स यांच्यामध्ये सेलिंग आली ना, त्यामुळे मार्केट जे आहे ते खाली आलं. आता बघा, आपण काल काही सपोर्ट मार्क केले होते, तर तो सपोर्ट जो होता सव्वीस हजार तीसचा होता, बरोबर आहे. तर तो त्यांनी ब्रेक करण्यासाठी बराच वेळ घेतला आणि एक सायकोलॉजिकल लेवलसुद्धा होती सव्वीस हजार. तर ती ज्यावेळी ब्रेक केली ना, ती खूप डिसायसिव्हली ब्रेक केली आणि आपला सपोर्ट तोडून खाली जवळजवळ आपला दुसरा सपोर्ट होता नऊशे चाळीसचा, ओके, तर तो सुद्धा ब्रेक केला शेवटच्या अर्ध्या तासामध्ये आणि खाली नऊशे बाराचा लो मारला. पण आपण म्हणतो ना की ट्रॅप करायचं मार्केटचं आणखीन बाकी आहे, तर शेवटच्या अर्ध्या तासामध्ये जे लोक पुट घेऊन बसले असतील कदाचित त्यांना ट्रॅप करण्यासाठीच डिसायसिव्हली खाली आलं होतं आणि शेवटच्याच पाच मिनिटामध्ये खालून नऊशे बारावरनं अशी रिकव्हरी आली की नऊशे त्रेचाळीसला बंद झालं nifty. आता बोलायचं झालं की उद्यासाठी काय, तर बघा एक कन्सॉलिडेशन झोन तुम्हाला इथे दिसतोय, ठीक आहे. त्याची बॉटम लाईन जी होती ती सव्वीस हजार एक्कावन्न होती, ठीक आहे, तर ती ब्रेक केली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा बायर्सनी प्रेशर लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही यश आलं नाही आणि से सेलिंग जी चालू होती स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये ते प्रेशर हळूहळू माउंट झालं niftyवरती आणि डिसायसिव्हली इथे त्यांनी सव्वीस हजार तीसचं जे आहे तो जो सपोर्ट होता तो ब्रेक केला आणि खाली नऊशे बारापर्यंत जा गेली आणि इथनं पंचवीस नऊशे त्रेचाळीसला बंद झाली. आता उद्या आहे niftyची मंथली एक्सपायरी, सगळे option contracts, future contracts, okay. तर आता उद्यासाठी जर ट्रेड करायचं जर आपण ठरवलं तर उद्या ट्रेड कसा करणार, ओके. तर आता बघा, सपोर्ट रेजिस्टन्स हे ऑप्शन रायटर्समुळं बदललेले आहेत उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी, ओके. तर आता तुम्ही बघा, आपला जो सपोर्ट होता पंचवीस नऊशे चाळीसचा तो आता खाली सरकून पंचवीस हजार आठशे सत्तरवरती सपोर्ट आला आहे पहिला. तो जर ब्रेक केला उद्या तर पंचवीस सातशे सत्तर हा दुसरा सपोर्ट आहे. त्यानंतर वर उद्या जर निफ्टीनी वरती जायचं ठरवलं तर ऑप्शन रायटर्स खूप स्ट्रॉंग ग्रीप धरून बसलेले आहेत, कॉल रायटर्स स्पेशली, ते उद्या मार्केटला वरती जाऊ देणार नाही असं सध्या तरी चित्र दिसत आहे. तर आज जो आपला सपोर्ट होता पहिला सव्वीस हजार तीसचा, तर तेच आपल्या उद्यासाठी तोच सपोर्ट आपल्याला उद्यासाठी रेजिस्टन्सचं काम करणार आहे. आणि ती लेवल क्रॉस झाली तर सव्वीस हजार शंभर हा दुसरा स रेजिस्टन्स आहे. ओके, तर या रेजिस्टन्स आणि सपोर्ट तर तुम्ही एक उद्याची निफ्टीची रेंज अशी पकडू शकता, सव्वीस हजार शंभर वरच्या साईडला आणि खाली पंचवीस सातशे सत्तर. तर तुम्ही असं गृहीत धरा की या तीनशे पॉईंटमध्येच निफ्टी जवळजवळ उद्याचा एक्सपायरी मूव्ह करेल. ओके, पंधरा मिनटाची टाईम फ्रेम जी आहे ती तुम्हाला ट्रेड घेण्यासाठी योग्य आहे. क्लिअर मार्केट ट्रेंड तुम्हाला शॉर्ट टर्म इंट्रा ट्रेड करण्यासाठी खूप चांगली टाईम फ्रेम आहे पंधरा मिनटाची. आता जर आपण बँक निफ्टीबद्दल बोलायचं ठरवलं तर तुम्ही इथे बघू शकता. ओके, आपला जो रेजिस्टन्स होता तो सेम एकोणसाठ हजार एकशे सत्तर हा आपला रेजिस्टन्स होता. तो त्यांनी ओपन केल्या केल्या ब्रेक केला नाही, पण नंतर त्यांनी ब्रेक केला आणि त्याच लेवलच्या आसपास तो कन्सॉलिडेट करत राहिला. का? सेम रिझन, मंथली एक्सपायरी, त्यानंतर option writers specially call writers यांनी मार्केटला वरती जाऊ दिलेलं नाही, यांनी मार्केटला वरती जाऊ दिलेलं नाही आणि त्यांनी सेलिंग प्रेशर माउंट तिथे केलं. दुसरी गोष्ट, आता तीनशे नऊचा हाय तर मारला एकोणसाठ हजार तीनशे नऊ बँक निफ्टीने, पण तिथे होल्ड करू शकलं नाही. बाईंग प्रेशर एवढं तिथे खास पकडून ठेवता आलं नाही बायर्सला, सेलिंग प्रेशर माउंट झालं. नंतर ज्यावेळी हळूहळू मार्केट खाली यायला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता आपला जो रेजिस्टन्स होता एकोणसाठ हजार एकशे सत्तरचा तो ज्यावेळी ब्रेक केला तर तिथून खूप डिसायसिव्हली त्यांनी ते प्रेशर माउंट केलं आणि ब्रेक करत चाललं आहे. आता आज बँक निफ्टी जी आहे ती अठ्ठावन्न सातशे एकतीसला क्लोज झाली आहे. आता उद्या आपण काय करू शकतो, तर उद्या मी आपल्याला एकच सांगेल, इथे मी काही लेवल मार्क केले आहे ज्या आजच्या सेशननुसार बदललेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता बँक निफ्टीला पहिला जो रेजिस्टन्स आहे वरती तो आहे अठ्ठावन्न नऊशे तीस आणि दुसरा एकोणसाठ हजार एकशे चाळीस. हे दोन रेजिस्टन्स महत्त्वाचे आहे.
याच्यावरती जाणं सध्या तरी या एक्सपायरीमध्ये अवघड आहे. पण जर उद्या तुम्हाला या रेजिस्टन्सच्या आसपास जर तुम्हाला ट्रेड भेटला तर बाईंगचं न घेता थोडंसं मार्केट वॉच करून बघून जर तिथे तुम्हाला पुटचा ट्रेड भेटला तर नक्की तुम्ही घेऊ शकता. आता बँक niftyला सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट बघा, आपला जो कालचा सपोर्ट होता अठ्ठावन्न हजार सहाशे तीसचा, तर तो सहाशे दहाचा सहाशे वीसचा जो सपोर्ट होता तो आज त्यांनी टच केलेला नाही, तर तो सपोर्ट रिमेन राहील. फक्त थोडासा खाली आला आहे, प्रिसाइजली थोडंसं प्रिसिज प्रिसाइजली घेऊ आपण त्याला. अठ्ठावन्न हजार सहाशेपर्यंत हा सपोर्ट जो आहे तो थोडा खाली आला आहे आजच्या मार्केट डेटानुसार. आणि तो जर सपोर्ट ब्रेक केला तर उद्या तुम्हाला अठ्ठावन्न चारशे ऐंशी ही लेवलसुद्धा बघायला मिळू शकते, जर याच प्रकारे एफ आय एसचं सेलिंग प्रेशर मार्केटमध्ये राहिलं तर. दुसरे काही दोन तीन मुद्दे आहेत इंटरनॅशनल, तुम्हाला माहिती आहे यू एसचे राष्ट्रपती ट्रम्प साहेब हे सध्या भारतासोबत ट्रेड वॉरमध्ये अडकलेले आहेत, त्याचाही काही परिणाम आपल्यावरती होतो आहे. त्यानंतर इम्पोर्ट एक्सपोर्टवर पण सध्या रुपयाच्या घसरणीमुळे फरक पडला आहे. त्याचा परिणाम असा होतो आहे की आपल्या भारतामध्ये क्रूड ऑइल आपण बाहेरच्या देशातनं घेतो, ते डॉलर्समध्ये पेड केलं जातं आणि रुपया घसरल्यामुळे आपल्याला जास्त डॉलर्स द्यावा लागत आहेत. आणि आर बी आयकडनंही सध्या रुपया स्टेबल ठेवायला कुठल्याही प्रकारचं सहकार्य सध्या इथे दिसत नाही आहे. ओके, तर हे काही फॅक्टर्स आहेत. बाकी मंथली एक्सपायरी पण जवळ आहेत, त्यामुळं मार्केट जे आहे ते रेंज बाउंड राहण्याची शक्यता आहे किंवा एक लेवल्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत, सपोर्ट आणि रेजिस्टन्स. ओके, तर हे तुम्ही nifty आणि बँक niftyची जे आहे तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करा मार्क करा आणि लेवल्सच्या अकॉर्डिंग तुम्ही ट्रेड घेऊ शकता. ओके, आणि स्टॉप लॉस तुमच्या ट्रेड्सला नक्की लावा. ॲज पर तुमचं जे काही रिस्क मॅनेजमेंट असेल त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या ट्रेडला स्टॉप लॉस नक्की लावा. आता पुढे मी आपल्या या चॅनलवरती ऑप्शन ट्रेडिंग याच्यावर पण काही व्हिडिओज मी बनवणार आहे, जेणेकरून तुमचं ऑप्शनबद्दलचं जे नॉलेज आहे ते वाढेलच आणि तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रेडिंग करण्यासाठी आणखीन तुम्हाला न सोपं जाईल की आपण ऑप्शन ट्रेडिंग कोणत्या बेसिसवर केली पाहिजे, केव्हा केली पाहिजे, का केली पाहिजे. ऑप्शन्सचा जो जन्म झाला आहे तो ॲक्च्युली वेगळ्या कारणासाठी झाला आहे, पण आजकालची जनरेशन जी आहे, यंग असेल, जे ट्रेडर्स आहेत ज्यांना थोडाफार अनुभव आहे, काही अनुभवी आहेत, ते सुद्धा ऑप्शन ट्रेडिंगमधनं कमी कॅपिटलमध्ये जास्त नफा कमवण्यासाठी ऑप्शन ट्रेडिंगकडे वळत आहेत. पण त्याचं संपूर्ण ज्ञान असणं फार आवश्यक आहे आणि ते मी पुढे कवर करणार आहे. तर आपल्याला जर हा कंटेंट आवडला असेल, आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करा.
आपल्या जवळच्या व्यक्तींना रेकमेंड करा, शेअर करा आपल्या चॅनलचे व्हिडिओज, जेणेकरून त्यांनाही मदत होईल मार्केटचं ज्ञान मिळवण्यासाठी. धन्यवाद.